Let's go MhasyaChiYatra.
बरेच वर्षानंतर म्हशाच्या यात्रेला.
माझे हसत राहा, मजेत राहा. हे चालत आहेत म्हशाच्या यात्रेला.
यश कसं वाटते? लग्नाची तयारी चालू आहे.
लग्नाची तयारी.
यश कुठे आहे ते विचारा.
बरेच वर्षानंतर म्हशाच्या यात्रेला आणि ही पिकनिक आम्ही तुटत तुटत मुटत मुटत जरा काढलेली आहे. आता बघूया ही सक्सेस होते की नाही पिकनिक. आमच्या वहिनी हाय करा.
आम्ही चाललो मशाला. मशाला चालू. तुला काय ब्लँकेट बिंकेट पाहिजे, बाई बिल पाहिजे तर आणते बाई बिल.
आणि इथं ब्लँकेट मेन म्हणजे तो बैल बघायला चाललोय आम्ही. काय बोलते, 3-3 4-4 कोटीचे बैल असतात, ते बैल बघायला
पुढल्या वर्षी छकडी चालवायचा विचार आहे.
पुढच्या वर्षी काम धंदा सोडून छकडी चालवणार.
छकडी
बैलगाडा शर्यत, त्याच्यावर बुलेट, थार या गाड्या भेटतात, त्याच्यामुळे ही प्रोसेस चालू केलेली आहे.
नोकरी करून काय मिळते?
काय नाही भेटत.
गाड्या बिड्या मिळत तर ऐश करायला
ऐश करायला होईल. आता पुढची प्रोसेस आपली छकडी बैलगाडा शर्यत. चला
चला सोबत राहा.
बस आता इथं रेडी झालेली आहे. आपली बस आहे आपल्या घराच्या इकडनं. तर इथं आम्ही सर्वजण आता रेडी झालेलो आहोत. तर इकडनं निघतोय म्हशाच्या यात्रेला. आणि खूप वर्ष आम्ही खूप म्हणजे खूप वर्ष म्हणजे खूप छोटं होतं त्या टायमिंगला गेलतो. आता खूप टाईम नंतर तिकडे चाललो आहे. तर काय आयडिया नाही तिकडे काय चेंजेस किंवा काय झालेले आहेत. तर असंच सर्व फॅमिली बोलता बोलता सर्व ही प्लॅनिंग झालेली आहे. तर आता इकडनं निघतो आहे. शाकीर पटेल बोलेबोच्या ग्रुपचे अध्यक्ष ते पण आलेले आहेत. तर आता इकडनं निघतोय. गाडी आता गाडी बसमध्ये बसतो आणि मग तुम्हाला पुढची जर्नी दाखवतो. चला.
ना माझे हसत राहा, मजेत राहा. हे चालत आहेत म्हशाच्या यात्रेला आणि तिथे मजा करणार आहेत, मजा मस्ती करणार आहेत.
तू नाही येस?
मी नाही.
का रे?
आवाज बसला, थोडाफार आवाज बसलेला आहे. तर या चॅनलला Like करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट लिहून
आलाय आम्हाला मदत करायला थोडीशी.
फर्स्ट टाइम हिला घेऊन चाललोय म्हशाच्या यात्रेला.
बघूयात काय
हिला बैल दाखवले कशी असतात ती. हिने बैल नाही बघितलीत ना म्हशाची. हिला बैल दाखवले ते कशी असतात ती.
तुम्ही पण या आमच्या सोबत म्हशाला.
चला.
गाडी चाललेली आहे. गाडीच्या देवाला एक फूल घालतोय आणि मग आम्ही निघतोय.
सर्व आहे त्याच्यात डॉक्युमेंट.
गणपती बाप्पा
मोरया.
चला चला,
let's go MhasyaChiYatra.
यंदा बोलते नाही नाही चिकन म्हणजे रस्का भडकली.
साठेचे वडापाव नाश्ता.
सर्वजण आता निघालेलो आहोत बसमध्ये.
साठेचे वडापाव.
साठेचे वडे खातोय सर्वजण.
बघा कशी लागली चव.
काढले लगेच दिले.
गरम गरम
बस.
शाकीर अध्यक्ष बोले ग्रुप, बोले बोचा ग्रुपचा, त्यांच्यासोबत बसलेलो आहोत, त्यांचा राईट हँड मी. आता सर्वजण
बिझी आहे, ऑल the time busy.
भांडे आता इथे आहे.
एक नंबर वडापाव जबरदस्त. माय फेवरेट वडापाव साठे वडापाव.
तर अशा प्रकारे तिकडनं निघालेलो आहोत. आता कुठेतरी चहाचा स्टॉप घेऊ, तिकडनं मग डायरेक्ट निघू पुढे. चला सोबत राहा, स्किप करू नका, सर्व मजा मिक्स करू नका. जाता जाता किती मजा आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच. चला.
आम्ही सर्व आलेलो आहोत आता म्हशाला, आता जाऊ यात्रेत. कसं आहे काय होतं
आता बघू. चादरी आणि स्वेटर घ्यायचे.
गाडी इथं लागलेली आहे आपले, पार्किंगसाठी थांबतोय आणि बंड्या आता गाडीची पार्किंग बघतोय.
बाकीच्यांचं
चिक्कार गर्दी आहे, त्यामुळे लय पार्किंग कमी आहे. हे सर्व लेडीज लोक, मम्मी हे सर्व राहिलेले आहेत.
मम्मीचा की मम्मी
काय काय इंटरव्ह्यू बोलू,
काय पण काय घ्यायला आलोय काय नाही,
काय घ्यायचं तिकडे आता मार्केटमध्ये जाऊन सर्वांना. हा ब्लँकेटांसाठी आलो एवढा.
कोंबडा आला आपल्या जवळ.
हा, अरे thank you. घे चलिये. ब्लँकेट आणि कायसाठी मार्केट आहे?
टोपल्या घ्यायला आलोय, टप घ्यायला आलोय. तुझं लग्न आहे म्हणून
माझ्या पोराचं लग्न आहे की नाही, मग वड्यांना टोपले वगैरे घ्यायचे आहेत आम्हाला.
त्यांचा पोरगा कुठे आहे ते बघायला लागेल, आधी शोधायला लागेल, नंतर मग टोपले बिपले बघू. हा चला आता सर्व गाडी जाऊन उभे राहून फोटो काढूया.
हा बघा महिला मंडलचा फोटोशूट चाललेला आहे आणि बघा पोरं काय पियायचं काय नाही त्यांचं डिसिजन चाललेलं आहे.
मसा मसा.
हे बघा पब्लिक बघा किती आहे, बस भरून भरून येतात पब्लिक.
नुसती पब्लिक आहे. आज यात्रा आहे, खूप गर्दी आहे.
आता आपण बाहेरच आहोत, तर सर्वजणांनी बाहेर आतमध्ये घेऊन चाललोय. जाऊया कशी काय यात्रा असते.
गर्दी खूप आहे, ट्राफिक पण झालेली आहे.
400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये जैकेट, 400 रुपये जैकेट, 400 रुपये जैकेट, 400 रुपये जैकेट, होलसेल होलसेल होलसेल. इधर लगाए, तेल लगाए, तेल लगाए, 400.
बघा ट्रॉफिक, पार्किंग बघा पार्किंग.
हे सर्व ब्लँकेट मार्केट आहे.
हे बघा पुढे चाललेत.
काठीनं घोंगड, हे बघा घोंगड घोंगड.
नाश्ता मेंदूवडा, मेंदूवडा नाश्ता स्पेशल आहे बरं इथे.
फक्त 10 रुपये. हे आता आपण पाचच्या रोडने चाललोय. इकडनं कधी गर्दी इथं नसते. इथं पुढच्या इथे जाऊन तुम्हाला दाखवतो.
ब्लँकेट बघायला आले, गर्दी बघा किती किती आहे, खूपच गर्दी आहे.
म्हसाची यात्रेमध्ये हे सगळ्यात जुनं दुकान आहे. गेली 55-60 वर्षापासून माझ्या वडिलांपासून आम्ही म्हसाची यात्रा करतो. मी स्वतः 45 वर्ष या यात्रेत येतो. एकच भाव असतो. सगळ्यात शेवटी माझं दुकान आहे. सगळे कस्टमर फिक्स रेटमध्ये माझ्याकडे माल घेतात. कुठल्याही प्रकारची फसवणूक नाही. लोक उरण, सफाळा, नालासोपारा, भाईंदर, कल्याण, भिवंडी, पडघा, इतर त्यानंतर जुन्नर, भीमाशंकर, बऱ्याच लांबून लांबून लोक येतात. ही फार प्रसिद्ध यात्रा आहे. म्हसोबाची यात्रा म्हणजे ठाणे जिल्ह्यात प्रसिद्ध आहे.
आमची पण गाडी इकडे. आम्ही पालघरहून आलो.
बघा ना, बघा ना, बघा.
बघा दुकान आहे, दुकानाचं नाव बघा.
जनता सोसायटी. भाव करत बसाल ना तर दुसरा
हा बघा ब्लँकेट एकदम मस्त चांगल्या क्वालिटीचा आहे. घेतला घेतला बोलतात.
मला ऐकायला
एक्सपेन्सिव्ह आहे थोडा, बट हे नॉर्मल आहे.
घेतला ब्लँकेट काका, बघा ब्लँकेट घेतला.
घेतला.
2200 रुपये.
बघा गर्दी बघा, नक्की विजिट करा.
ब्लँकेट घ्या ब्लँकेट.
हे बघा आता सामान घेतलेलं आहे आम्ही. हे बघा, हा बघा मजबूत सामान घेतलंय बंडा आणि शाकीरने.
किल्लारी
आता आम्ही गाडीमध्ये टाकायला चाललोय.
संध्याकाळी फुल राईस पाहिजे.
हे बघा, हे बघा, चला आम्ही निघतोय.
चला, हे बघा सामान बघा किती आहे आपलं.
हे बघा किती सामान, नुसती शॉपिंग करतात पोरं.
हे देणार आहे दादा.
हे बघा आता आम्ही हरवलेलो आहोत, डोका फिरलेला आमचा, रस्ता काय भेटत नाही, कुठं आलो काय माहित नाही. हो चाललोय कुठेतरी, बघा पोचतो काय नाही.
इथला चल.
जत्रा बघा कशी भरलेली आहे एकदम. ही आहे MhasyaChi यात्रा, बघा किती
गर्दी गर्दी बघा किती आहे इथं गर्दी. तिकडे लांब पर्यंत तिकडे गर्दी आहे. का सुरुवात आहे.
मजबूत गर्दी आहे बघा, बघू शकता तुम्ही. यश कसं वाटतंय? हे बघा महिला मंडळ टोपल्या घेऊन आलेले आहेत.
आता तिकडे जेवायला आता जेवायला, आता जेवायला ना.
चला जाऊया.
काय घेतलाय, काय घेतलाय एवढा?
हा हा ते व्हिडिओ ह्याच्यात टाका जरा.
वड्यांसाठी टोपल्या.
यशच्या लग्नाची तयारी चालू आहे.
यशच्या लग्नाची तयारी चालू आहे.
यशच्या लग्नाची तयारी.
यश कुठे आहे ते विचारा. चला
चला
चला, लय ऊन लागतंय.
चला चला बाहेर निघा.
चला चला लाईनीत
चला आता जेवायला जाऊया. चला वा पुढं,
वा पुढं वा, इकडं वा.
वा पुढं चला.
मम्मी ये इकडं.
बॅट घेतेस ना?
तिकडं आहे चल. अरे प्लास्टिकच्या नाही, त्याला प्लास्टिकच्या पाहिजे.
तर निघतो आता, झालंय थोडी शॉपिंग.
अरे हो तुला सांगते चल.
बघा शाकीर पटेल चाललेला आहे, प्रॉपर वाटतोय. हे बघा वहिनी आमच्या, आणि तो एकटाच चाललेला आहे, त्याला काही सुचत नाही. ए शाकीर पटेल, ओय पटेल, थांबा थांबा, कुठं चाललं?
आम्ही आता म्हशाच्या यात्रेला. यश भाऊ कुठे आहेत काय माहित. गाडी जवळ चल.
खूपच गर्दी आहे इकडं, नेटवर्कच नाही इकडे. पण आम्ही ट्राय करत होतो ऑनलाईन, शक्यता होतच नाही इकडे पेमेंट. यायचं असेल तर तुम्ही कॅश घेऊन या इकडे. मार्केट खूप सुंदर आहे, सर्व शेतीला लागणारी सामान, सर्व ब्लँकेट वँकेट सर्व भेटतात. कसं वाटलं? हा
मुकलो, धूल पण एवढी चिकार आहे की खूप कंटाळा आला. तर थोडा गाडीत आल्यावर बसलो, थोडं बरं वाटलंय. आता आपण इकडे सर्व जेवण करणार आहोत. तर दाखवू आता कसं जेवण बनवून सर्व करतोय, सर्व एकत्र जेवतोय.
तयारी चालली जेवणाची. हे बघा इथे वाजवतात बँड मस्तपैकी. हळदीवर.
मी ना तिकडे चाललो.
हो गया.
आमचे केतन मात्रे.
आई आमची टोपली पडली.
मित्रांनो, आता दमून बिमून आपण आलेलो
थांब थांब,
द्या इथे द्या.
आहोत. आता बसमध्ये चिकार धूल, चिकार गर्दी आणि चालू झाल्यानंतर आज फर्स्ट संडे होता, त्याच्यामुळे खूप गर्दी होती.
चालेल चालेल.
खूप कंटाळलेलो आहोत. आता आहोत बसमध्ये, बसमधून निघालो आहे आता घरी. सर्वजण थकले, दाखवा
याची डोकं पडली आता.
चालून चालून पायाला फोड आले.
शेंगा शेंगा खायला या.
बघा आपण थकलेला आहे जाम, तर निघलोय आम्ही
आता डायरेक्ट रोड.
ब्लँकेट पडायला लागले वरून खाली.
घरी जायला.
लोकांनी नुसता ब्लँकेट. हे सर्व शेतकऱ्यांचं केलंय बाबा, आपला काय नाही इथं. लय धुलीशी वाट लागली, घशाची पण वाट लागले धुलीने.
हो हो, थांबा जरा, मी ब्लॉग चालू आहे.
खूप काही, पण खूप गर्दी आहे आणि खूप मजा येते.
ओके.
अशा
तर अशा प्रकारे आपली
म्हाळसा जत्रेची, म्हसा जत्रेची ही जर्नी एंड झालेली आहे.
<laughs>
खूप खूप सहन केला, मजा आली, भरपूर आली.
सर्व
आमची ड्रायव्हरनी पण गाडी बिडी मस्त चालवली, गाडीचा हे चांगला होता आणि मस्त आम्ही हसत खेळत मस्त आलेलो इथे. आता यश बोलेल काय ते.
आता तर करीब करीब आम्ही तिकडनं 7 वाजता निघालेलो, तरी 2-2.5 तासात आम्ही इकडे पोचलो. आता 9, 9:30 होत आलेत. तरी खूप चांगली जर्नी होती, खूप सर्वांनी एन्जॉय केलं, खूप मजा केली. आणि सर्व यापुढे पण आपण ट्रिप्स काढत राहूया. हे सर्व आपले भाऊ आहेत.
तुमच्या सबस्क्रायबरची भरपूर गरज आहे.
Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
अशी जमे शेअर करा, सबस्क्राईब करा. ओके, चलो बाय.